कोपरी पासपाकडी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भव्य विजय मिळवत आपले नेतृत्व सिद्ध केलं आहे शिंदे यांनी मोठ्या मताधिक्याने विरोधकांचा पराभव करत मतदारांचा विश्वास कायम ठेवला आहे एकनाथ शिंदे यांची विकासकामे ठाण्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी घेतलेल्या निर्णयामुळे आणि जनतेशी प्रामाणिक नात्यामुळे हा विजय त्यांनी साधला आहे भयात सुविधा रस्ते पूर जलवाहिनी आणि ठाणेकरांसाठी केलेल्या लोकहिताच्या उपक्रमांमुळे त्यांनी जनतेच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं आहे शिंदे यांच्या विजयाच्या गोष्टीनंतर कोपरी भाजपाकडे परिसरामध्ये जल्लोष झाला त्यांच्या समर्थकांनी गुलाब उधळून फटाक्यांची आतिषबाजी करत आणि ढोलताशांच्या गजरामध्ये आपला विजय साजरा केला विजयानंतर एकनाथ शिंदे यांनी मतदारांचे आभार मानत ठाण्याच्या विकासाचे काम अधिक जोमाने सुरू ठेवण्याचं आश्वासन दिलं ठाणेकरांच्या विश्वासामुळे हा विजय शक्य झाला आहे असं देखील शिंदे यांनी नम्रतापूर्वक सांगितलं रु रुचा रुचा

निवडणुकीमध्ये जनतेने दिली आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेला मी पुन्हा एकदा त्यांच्या मनापासून आभार मानतो त्यांना मनापासून धन्यवाद देतो की पूर्णपणे जे काम आम्ही केले अडीच वर्षामध्ये त्यांचं मोदमाप नोंद आणि त्यांची कामं पावती या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिलेली आहे खरं म्हणजे आता आम्ही अडीच वर्षात जे काम केलं आता पुढची यात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित दादा आणि मंत्रिमंडळातील सहकारी आमदार यांनी केलेलं काम याचा फलित आजचा विजय आहे चांगल्या क्षणी कुठल्या माणसाचं नाव घेताय हो की ज्यांनी उद्धव ठाकरे यांची वाताहत केली त्यांचं कुठे नाव घेत हो आहे लोकांनी जोडे आणलेले आहेत उद्यापासून जेव्हा रस्त्यावर फिरणार आहेत लोक प्रत्यक्ष त्यांना जोडे मारणार आहेत कशा